नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्वजण? मी Kety mangela मर्ते स्वागत करते आपल्या Kety mangela mini vlogsमध्ये. तर आज आहे श्रावणी सोमवार आणि हा श्रावणमधला दुसरा सोमवार आहे. तर सकाळी लवकरच उठले होते, कारण का आज आईचा उपवास होता आणि आईची पूजासुद्धा होती मंदिरामध्ये. तर लवकरच उठले आणि आंघोळ वगैरे करून पूजा वगैरे करून कपडे धुतले. आईने थोडे कपडे धुतले होते आणि मी सुद्धा थोडे कपडे होते ते धुतले आणि मग वाड्यामध्ये असे वाळत घातले आहे. वेदर चांगला होता म्हणून मी सर्व कपडे सध्या वाड्यामध्येच सुकत लावते. तर सकाळी सकाळी पटकन कपडे सुकत घालते. आणि एक चांगली बातमी द्यायची तुम्हाला, आपण जी झाडं लावले ते वेल लावले ते झिबराची, त्यात ते बघा छानपैकी असं सुंदर पिवळं फूल आलं आहे आणि लवकरच आपल्याला जिबरं खायला भेटणार. आणि इथे आहे काश्मीरी मिरचीची रोपं मी जे लावली होती आणि त्याच्यामध्ये मी रोजाची पण रोपं लावले आणि छानपैकी अशी रोपं झाले आहे इथे. हे आणि इथे मोहरीचं एक झाड होतं. आणि कपडे वाळवून मी गेली मंदिरामध्ये, कारण का 10 वाजता आईची पूजा चालू होणार होती आणि मला लवकरच तिथे मंदिरामध्ये जायचं होतं. तर हे आहे राम मंदिर, जे माझ्या प्रत्येक व्लॉगमध्ये मी दाखवतच असते आणि तुम्ही पाहिलं असेल. तर UKमध्ये लेस्टरमध्ये हे राम मंदिर आहे आणि आता आपण तिथे पोहोचलो आहे. जेमतेम 2 मिनिटाच्या अंतरावरती हे राम मंदिर आहे आपल्या घरापासून. आणि इथे हा एंट्रन्स आहे आणि इथे साईडला चप्पल ठेवण्यासाठी पण जागा आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मंदिरामध्ये पूजा चालू आहे, आरती चालू आहे देवाची आणि खूपच भाविकांची गर्दी जमली होती. आणि इथे बाबा बसले आहेत, ते पण रोज येतात मंदिरामध्ये. आणि इथे सर्व पूजाची तयारी ऑलरेडी इकडचे जे आहे ट्रस्टचे आहे जे मॅनेजमेंट सर्व करून ठेवतात पूजेची. आणि इथे आई बसले आहे पूजेसाठी. हे सर्व साहित्य आहे, हे सर्व ते लोकच इथे मॅनेज करतात. आणि आई पूजेसाठी बसले आणि ही जी साडी आहे आईने नेसली आहे, त्या आईला मीच गिफ्ट करून दिले आहे, कारण का त्या श्रावणी सोमवार करतात, मग त्यासाठी पांढरी साडी लागते, तर मी तिला घेऊन दिले आहे आणि तिला सुद्धा ती साडी फार आवडली आहे. आता थोड्याच वेळाने ही पूजा चालू होणार आहे. नंतर मी घरी आले. घरी आल्यानंतर मला जेवणाची तयारी करायची होती, तर मी एक गॅसवर भात ठेवला आणि इथे तुम्ही पाहू शकता इथे आलूवडे आहेत, ते आईने रात्रीच बनवलेले आणि मी रात्री शिजवून ठेवले होते, कारण का सकाळी घाई व्हायला नाही पाहिजे. आणि रात्री मी डाळ भिजत घातलेली वाळाची, ती सुद्धा छानपैकी अशी भिजून झाली आहे. की वाळाची भाजी करताना वाळ सोडताना फार टाईम होतो, म्हणून आम्ही अशी डाळ भिजून करतो. आणि इथे आलूवडे मी कापून घेतले आहे आणि नंतर ती राई, मोहरी, कढीपत्ताची फोडणी दिली आणि शेलो फ्राय केलं आहे. डीप फ्राय मला आवडत नाही, जास्त तेल असतो त्याच्यामध्ये, म्हणून मी शेलो फ्राय केलं आहे. आणि इथे आपले आलूवडे एक साईडची छानपैकी असं खरपूस फ्राय झाले आहे आणि हे मी पुन्हा फिरून घेतले आहे. आणि बघा छानपैकी आपले आलूवडे फ्राय झाले आहे आणि त्याच्यावरती मी मस्तपैकी छान अशी कोथिंबीरचे गार्निश केले आहे. आणि आईचा उपवास होता, पूजा होती, म्हणून मला उपवासाचा शिरा पण करायचा होता. आणि नंतर मी शिऱ्याची तयारी केली आणि इथे तुपामध्ये रवा भाजून घेतला, छानपैकी परतून घेतला आहे. आणि इथे एक साईडला वाळाची भाजी सुद्धा झाली आहे, तुम्ही बघू शकता. आणि रंग पण किती भारी आला आहे भाजीला. आणि हा पहा इथे मी शिरा बनवला आहे आणि हा शिरा घेऊन मला मंदिरात जायचा आहे, तो आईला द्यायचा आहे, कारण का आता पूजा संपत आली आहे आणि पूजा संपण्याच्या अगोदर हा शिरा मला तिथे नेऊन द्यायचा आहे. तर पूजा पण छान झाली आणि शिरा पण नेऊन दिला. तर कसा वाटला हा मिनी व्लॉग? आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.